Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये Raigad लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पार्टीचे महाआघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराचा नारळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार, शेतकरी कामगार पक्षाचे सर्वेसर्वा आमदार जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड आदी दिग्गज नेत्यांच्या महाआघाडीचे सर्व घटक पक्षांच्या आणि तालुक्यातील नेतेसह असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते शंकरराव म्हस्कर यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. महाआघाडीच्या या प्रचार शुभारंभ प्रसंगी शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते शंकरराव म्हस्कर आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, Raigad जिल्ह्यातील भ्रष्टाचार गाडण्यासाठी रायगडचा मतदार यंदा मशाल हाती घेऊन महाआघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना भरघोस मतानं निवडून आणणार आहेत. तशी महाआघाडीचे जिल्ह्यातील सर्व घटक पक्षांनी एकत्र येत प्रचाराला सुरुवातही केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार, शेतकरी कामगार पक्षाचे सर्वेसर्वा आमदार जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड आदी दिग्गज नेतेसह शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते शंकरराव म्हस्कर, शिवसेना उद्धव ठाकरे गट तालुका प्रमुख समीर शेडगे, दीपक तेंडुलकर, गणेश मढवी, राजेश काफरे आदीसह महाआघाडीचे सर्व घटक पक्षांच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग भारी संख्येनं उपस्थित होते.
आज आम्ही अमर सावंतांच्या चरणी आदरणीय महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवार आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते आमदार भाई जयंत पाटील यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आपल्या 32 Raigad लोकसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष उमेदवार आदरणीय आनंदजी गीते साहेब यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा या ठिकाणी शुभारंभ नारळ वाढवून या ठिकाणी केलेला आहे.
येत्या 7 मेला लोकसभेची निवडणूक 32 Raigad लोकसभेची होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आदरणीय आनंद गीते साहेब यांचं 100% विजय होणार आहे. कारण या महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष, शरदचंद्र पवार साहेब यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आहे, समाजवादी पार्टी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या सर्व पक्षांची साथ आनंद गीते साहेबांच्या पाठीशी आहे. या मतदारसंघातील अनेक अनेक सामाजिक संघटना या गीते साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत आणि एक स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार ज्यांनी 6 वेळा लोकसभेमध्ये विक्रमी मताने विजय संपादन करून अटल बिहारी वाजपेयींच्या मंत्रिमंडळात देखील मंत्री होते, मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्री होते, पण निष्कलंक होते. या 30 वर्षाच्या कालावधीत त्यांना कुठल्याही तऱ्हेचं गालबोट लागलं नाही. असे स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार आणि संसदीय अधिवेशनामध्ये कोकणातले आणि राज्यातले देशातले प्रश्न अतिशय अभ्यासूपणे आनंदजी गीते साहेबांनी मांडलेले आहेत आणि म्हणून या मतदारसंघात अगदी गुहागरपासून चिपळूण तालुक्यातली 72 गावं, खेड, दापोली, मंडणगड पासून ते थेट अलिबागपर्यंत हे जे काही 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, 6 विधानसभा मतदारसंघात प्रत्येक विधानसभा मतदारसंघात विक्रमी मताने गीते साहेब निवडून येणार आहेत. कारण आघाडीचे कार्यकर्ते जोमाने काम करायला लागलेले आहेत आणि गीते साहेबांची जी मशाल आहे ही अन्यायाविरुद्ध मशाल निश्चित अन्यायाचा जो काही या ठिकाणी कर झालेला आहे, भ्रष्टाचार मातलेला आहे, या भ्रष्टाचाराला गाडण्याच्या दृष्टीने ही मशाल इथला रायगडचा मतदार हाती घेऊन मशाल पेटवणार आहे आणि अन्यायाविरुद्ध या ठिकाणी आवाज या मतदानाच्या रूपाने गीते साहेबांना लोकसभेवर पाठवून विजयी करून या ठिकाणी इथला जो काही अंधकार आहे तो नाहीसा करण्याचा प्रयत्न निश्चित इथला मतदार करणार आहे.
NTV न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश कुशवाहा, रोहा, Raigad. NTV news Marathi.